आणि babasaheb patil या बदलामध्ये तुम्ही आमच्या बरोबर राहा. लातूरच्या मराठवाड्याच्या हितासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे.
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षाकडून मोर्चे बांधणीला जोरदार सुरुवात झाली आहे. अजित पवार पक्षाचे आमदार babasaheb patil यांना काँग्रेसनं खुली ऑफर दिली आहे. babasaheb patil हे सोबत आल्यास लातूर आणि मराठवाड्याच्या विकासात भर पडेल, अशा शब्दात भर सभेत आमदार amit deshmukh यांनी त्यांना ऑफर दिली. babasaheb patil हे अहमदपूर मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या अजित पवार पक्षाचे आमदार आहेत.
बदलाचे प्रतीक डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यापासून आता या महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि babasaheb patil या बदलामध्ये तुम्ही आमच्या बरोबर राहा, कारण शेवटी आपण सर्वसामान्यांसाठी हा लढा उभा केलेला आहे. लातूरच्या मराठवाड्याच्या हितासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.